अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 6 ऑक्टोबर रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे शारदीय नवरात्री उत्सवातील चौथा दिवस. बघा, चौथी माळ आहे आणि आजचा जो रंग आहे हा रंग नारंगी आहे. आज आपल्याला कुष्मांडा मातेची पूजा करायची आहे. कुष्मांडा मातेला आपल्याला लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि आज आपल्याला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो मालपोह्यांचा आहे. बघा, <clears throat> नवरात्रीतील नवही दिवस माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या कुलदेवीची आई भगवतीची आपल्या घरावरती आणि कुटुंबावरती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी नवरात्रीचे नवही दिवस विशेष महत्त्वाचे मानले जातात. नवही दिवसांमध्ये उपाय आणि सेवांना एक अत्यंत विशेष महत्त्व दिलं जातं. जी लोक वर्षभर काहीच करताना तुम्हाला दिसणार नाहीत, वर्षभर कुठल्या सेवा करत नाहीत, ती लोक देखील या नवरात्रीतील 9 दिवसांमध्ये आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करतात. कुणी व्रत करतं, कुणी अखंड दीपव्रत करतं, कुणी पारायण करतं, तर म्हणजे प्रत्येकाच्या घरात काही ना काही सेवा ही नक्कीच केली जाते. आज चौथी माळ आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. असं म्हटलं जातं की कुष्मांडा मातेची जर आपण पूजा केली तर आपल्या आयुष्यामध्ये धनाची प्राप्ती होते. कुष्मांडा माता ही आयु आरोग्य देणारी आणि धन देणारी देवी आहे, ज्यामुळे जर तुम्ही या चौथ्या माळेला तिची काही उपासना केली किंवा तिची जर काही तुम्ही सेवा केली तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनात कमतरता राहत नाही, तुमच्या जीवनामध्ये कधीही तुम्हाला आजारपण येत नाही, घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, ऐश्वर आणि धनप्राप्ती राहते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच चौथ्या माळीवर करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय नारळाचा म्हणजे श्रीफळाचा आहे. हा चौथ्या माळीला जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच आर्थिक प्राप्ती राहील, लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील. नवरात्रीचे व्रत उपाय करणार आहात त्याचं संपूर्ण फळ फक्त या एका श्रीफळाच्या उपायाने तुम्हाला मिळून जाईल. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात सकाळपासून दुपार, संध्याकाळ, रात्रीपर्यंत कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. आपल्या दुकानामध्ये किंवा घरीच ऑलरेडी तुम्ही नारळ आणलेले असतील तोच नारळ घ्या. फक्त नारळ जो आहे थोडा हलवा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असणं आवश्यक आहे.
जो नारळ तुम्ही घेतलेला आहे तो स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. खूप त्याच्यावरती जर सालं असतील तर ती थोडीशी तुम्हाला काढायची आहेत. त्यानंतर हा नारळ तुम्हाला धुवून थोडा सुकवायचा आहे. ठीक आहे. देवघराच्या समोर जिथे तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल, नसेल तर जो तुम्ही देवघरात दिवा लावताय त्या दिव्याच्या बाजूलाच तिथेच एक तुम्हाला छान प्लेट ठेवायची आहे, छोटी प्लेट, आणि त्या प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही देवघराकडे, देवघरात बसलेले जे देव असतील त्या देवांकडे नारळाची शेंडी आली पाहिजे, अशा पद्धतीने हा नारळ तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या नारळावरती जो आपण नारळ घेतलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला माता लक्ष्मीचा बीज मंत्र हळदीने लिहायचा आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्या हळदीमध्ये थोडंसं एक चिमूटभर फक्त पाणी घाला, ते मिक्स करा. हाताच्या या बोटाने त्या नारळावरती मंत्र लिहा. मंत्र आहे ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी. हा बघा मंत्र जो आहे हा बीज मंत्र माता लक्ष्मीचा मानला जातो, जो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात बरकत आणण्यासाठी हा मंत्र विशेष महत्त्वाचा असतो. म्हणून त्या नारळावरती फक्त तुम्हाला ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी, फक्त 3 शब्द आहेत. ओम श्रीम आणि ब्रिजी, फक्त 3 शब्द हळदीने तुम्हाला त्या नारळावरती लिहायचे आहेत. त्यानंतर जिथे तुम्ही हा मंत्र लिहिलेला आहे त्यावरती थोड्या अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर ह्या नारळाची आपल्याला लक्ष्मी स्वरूप समजून पूजा करायची आहे. नारळावरती थोडंसं कुंकू अर्पण करायचं, थोडं हळद अर्पण करायची. देवघरामध्ये लावलेला जो दिवा असेल, अखंड दिवा नाही, जो दुसरा तुम्ही साधा कुठला दिवा लावलेला असेल तर त्या दिव्याने त्या नारळाला ओवाळायचं. 2 उदबत्त्या प्रज्वलित करायच्या, त्या उदबत्त्या ओवाळायच्या. त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, एक छोटी वाटी घ्यायची, त्या छोट्या वाटीमध्ये कापूर घ्यायचा. हा कापूर प्रज्वलित करायचा, कापरामध्ये एक लवंग टाकायची आणि याचा जो धूर होईल हा त्या नारळाला लक्ष्मीला ओवाळायचा. ओवाळत असताना ओम माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, ओम सॉरी नमस्ते सुमहामायशी कुठे श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, नमस्ते सुमहामायशी पीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे जे आपले माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम आहे हे संपूर्ण एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेस्तोवर तुम्हाला त्या नारळाला या कापराने ओवाळायचं. जसं आपण आरती करतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे ओवाळायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ उचलायचा आणि आपल्या उजव्या हातात घ्यायचा. हा नारळ त्या प्लेटमधून त्याची पूजा अर्चा करून झाली की उजव्या हातात घ्यायचा. तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा त्या नारळामध्ये सांगायची आणि त्याच्यानंतर या नारळावरती तुम्हाला सेवा करायची आहे. आज कुष्मांडा मातेची उपासना करायची आहे, त्यामुळे ओम कुष्मांडा माताय नमः, ओम कुष्मांड माताय नमः, ओम कुष्मांडा माताय नमः, ओम कुष्मांडा माताय नमः.
आपल्या या मातेचा एक माळ जप करायचा, एक माळ कमलात्मक जो मंत्र आहे हा एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि एक माळ म्हणजे एक वेळा तुम्हाला नवारण मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, बघा पुन्हा एकदा सांगते, एक वेळा ओम कुष्मांड माताय नमः हा मंत्र म्हणायचा, एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ तुम्हाला नवारण मंत्र म्हणायचा आहे. तीनही लक्ष्मीचे तीनही देवींचे जप करून झाले की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा देवघरातच ठेवून द्यायचा. देवघरातच ती जी प्लेट आहे त्या प्लेटमध्येच हा नारळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर जेव्हा नवरात्र संपेल, बघा तुम्हाला आजपासून या चौथ्या माळीपासून तुम्हाला 9 दिवस नववीपर्यंत हा नारळ देवघरातच ठेवायचा आहे. ज्या दिवशी नवमी असेल तर त्या दिवशी हा नारळ तुम्हाला तुमच्याच देवघरात फोडायचा आहे. हा नारळ उचलायचा, फोडायचा, त्याचे जे 2 तुकडे होतील त्यातील थोडासा खोबऱ्याचा तुकडा हा लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. एक नारळाची वाटी फोडा आणि त्याचा प्रसाद करून घरातल्या सगळ्या व्यक्तींना द्या आणि एक वाटी राहील त्याचा गोडाचा काहीतरी प्रसाद करा, काहीतरी गोड बनवा आणि ते गोड तुम्ही ग्रहण करून माता लक्ष्मीला देखील तुम्ही ते नैवेद्य स्वरूप अर्पण करा. ज्या क्षणी म्हणजे आज चौथ्या माळीला हा श्रीफळ तुम्ही जेव्हा अभिमंत्रित करून तुमच्या देवघराच्या समोर ठेवाल आणि जेव्हा नवव्या माळीला हा नारळ जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर जेव्हा घट उठेल तेव्हा जेव्हा तुम्ही त्या हा नारळ फोडाल, लक्षात ठेवा तिथेच तुमची ही सेवा सिद्ध होईल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजच्या चौथ्या माळीचा हा खास उपाय आहे.